नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निवडणुकीच्या धडाक्यात पंतप्रधान मोदींच्या देशभर आणि महाराष्ट्रातही जोरदार सभा सुरू आहेत. कालपासून सहा सभा त्यांच्या झाल्या आणि ते करताना ते काही वाहिन्यांना मुलाखतीही देत आहेत. पण प्रचारसभांमधले मोदी आणि मुलाखतीतले मोदी खूप वेगवेगळे असतात. मुलाखत देताना ते प्रत्येक शब्द अगदी तोलून मापून विचारपूर्वक वापरत असतात. ते अडकत नाहीत कुठे मुलाखत देताना. त्यामुळे काल परवा त्यांनी एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत महाराष्ट्राबद्दल त्यांनी जे एक विधान केलं ते मला खूप महत्त्वाचं वाटलं, म्हणून याच विषयावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत भाजप रालोआ पुन्हा सत्तेत येणार आहे आणि तीनशे साडेतीनशे जागा त्यांना मिळणार आहे असा अंदाज जवळजवळ सगळेच विश्लेषक, पत्रकार, इच्छेनी अनिच्छेनी का म्हणा पण करतायत. सगळ्या एक्झिट पोल्समध्ये पण आपल्याला तसंच, ओपिनियन पोल्समध्ये पण आपल्याला तसंच दिसतंय. म्हणजे ई व्ही एमवर विश्वास असणारे आणि नसणारे तेही सांगतायत की सत्ता येणार आहे, जागा किती असू शकतात त्या फक्त वेगवेगळ्या आहे. पण यात महाराष्ट्राचं योगदान किती असेल एन डी एच्या या जागांमध्ये हे मात्र कोणीच छातीठोकपणे सांगू शकत नाही, कोणीच त्याची गॅरंटी काही देत नाही. कारण हा ही निवडणूक मागेही मी एका व्हिडिओत जसं म्हटलं होतं तसं की ही निवडणूक देशातल्या सगळ्या राज्यांपेक्षा महाराष्ट्रातला पेपर सगळ्यात अवघड आहे भाजपासाठी. खरं तर सगळ्याच पक्षांसाठी, पण भाजपासाठी पूर्ण बंद लिफाफा असा हा पेपर आहे. कारण की पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात जो काय गोंधळ झालेला आहे, जी काही सगळी राजकीय समीकरणं बदलली आहे, त्याच्यानंतर मतदारांच्या मनात नेमकं काय आहे याचा अंदाज येऊ शकेल अशी एकही निवडणूक झाली नाही. त्यामुळे मतदारांना काय वाटतं आहे, काय कौल आहे त्यांच्या मनातला, हे याचा काही अंदाज नाही. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली हाच प्रश्न मोदींना विचारला गेला की या सगळ्या बद्दल काय मत आहे. पण तो विचारताना त्या पत्रकारांनी त्याला आपल्या स्वतःच्या नॅरेटिव्हची पण एक जोड दिली मोदींना विचारताना की हे दोन पक्ष फुटल्यानंतर राज्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी सहानुभूती आहे लोकांच्या मनात असं म्हणतात, तर त्याकडे तुम्ही कसं बघता? त्यावर जे उत्तर मोदींनी दिलं ते खूप थेट आणि महत्त्वाचं आहे. मतदारांसाठी महत्त्वाचं तर आहेच, पण भाजपा, प्रादेशिक भाजपा, राज्य भाजपाने पण ते नीट ऐकावं असं मला वाटतं.
म्हणजे महा त्याच्यावर मोदी असं म्हणाले की महाराष्ट्रात बऱ्याच वर्षांपासून राजकीय अस्थिरता आहे. कायम इथे युती किंवा आघाडीची सरकारं आली आणि ती सतत अस्थिर होती, त्यामुळे राज्याचा विकास नीट होत नव्हता. इतकं पोटेन्शियल असूनही दोन हजार चौदामध्ये युतीचं शासन आलं आणि devendrafadnavis मुख्यमंत्री झाले. जरी युती असली तरी त्यावर भाजपा आणि devendrafadnavis यांची मजबूत पकड होती. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं सरकार असंच म्हणून ओळखलं गेलं. त्याच वेळेला केंद्रातही मोदींचं सरकार होतं, त्याच्यामुळे त्या दोन सरकारमधला रॅपो पण खूप चांगला होता. तर त्या काळात त्यांच्या अडचणी आल्या नाही असं नाही, खूप अडचणी आल्या, पण ते सगळ्या अडचणी मार्गी लावत अत्यंत चतुराईने राजकारण करत आपला सहकारी पक्ष shivsenaला सांभाळत devendrafadnaviसांनी उत्तम प्रशासन केलं आणि पहिल्यांदा राज्यात पाच वर्ष सलग चालणारं सरकार त्यांनी दिलं. असं सरकार ज्याच्यावर शरद पवारांच्या कार्यपद्धतीची, शरद पवारांच्या विचारांची छाप नसेल असं असं राजकारण महाराष्ट्राने पाहिलं. आणि याच काळात सहकारी संस्था, दुग्ध संस्था इथलं राजकारण सुद्धा बदलताना पाहिलं. या सरकारनंतर जेव्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, मला आठवतं की आम्ही जेव्हा निवडणुकांच्या आधी विश्लेषणाचं वगैरे हे, तेव्हा आता असं वाटत होतं की devendrafadnavis पुन्हा निवडून येणार आणि पुन्हा ते मुख्यमंत्री होणार, लोकां पाच वर्षांसाठी पुन्हा राज्यामध्ये हेच सरकार येईल. आणि लोक असं झालंही, लोकांनी युती सरकारलाच कौल दिला. पुढची पाच वर्ष पुन्हा शांतपणे काम करा आणि राज्याला पुढे न्या असा सरळ सरळ जनादेश त्यावेळेला दिला होता. त्यानंतर काय झालं, त्याची सुरुवात कोणी केली, रेस्ट is history, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतरच्या पाच वर्षात काय झालं हे सुद्धा आपल्या सगळ्यांना पाहि माहिती आहे. म्हणजे जनतेनं कौल कोणाला दिला, तो कोणी नाथा लाथाडला पहिल्यांदा, आणि ज्यांना जनतेने लाथाडलं, ज्यांना जनतेने नाकारलं त्यांना सत्तेत बसण्याची संधी कोणी दिली हे सुद्धा लोकांनी पाहिलेलं आहे. ती उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी दिली. मी काँग्रेसला खूप दोष नाही देणार, कारण अगदीच सत्ता येण्याची काहीच अपेक्षा नसताना आयती वायती सत्ता मिळण्याची संधी जर आली तर ती कशाला नाकारतील, तो त्यांचा मूळ स्वभाव आहे. त्याच्यामुळे काँग्रेसने ती ऑफर घेतली याच्यामध्ये मला काही वाटत नाही. पण उद्धव ठाकरे यांनी जनमताचा कौल नाथा हे केला आणि अस्थिर शासन असलं तर त्याच्यावर आपली मजबूत पकड राहते हे समजून शरद पवारांनी ते सगळं केलं आणि उद्धव ठाकरेंना shivsenaला नको ते आक्रित करण्याला भाग पाडलं, प्रोत्साहन दिलं. यांना जनतेची फसवणूक करताना काहीही वाटलं नाही.
मग ते सरकार आलं, अडीच वर्ष कोविडचा गोंधळ, त्यांचा अंतर्गत गोंधळ, मग ते सरकार पडलं, कोर्ट कचेऱ्या झाल्या, शिंदे सरकार आलं, त्याच्यानंतर मग devendrafadnavis उपमुख्यमंत्री झाले, मग काही दिवसांनी ajitpawar पण त्या सरकारमध्ये सहभागी झाले. असा सगळा गोंधळ पाच वर्षातला, पहिले अडीच वर्ष आणि दुसरे अडीच वर्ष हा सगळा लोकांनी पाहिला. खरं तर पाहिला म्हटलं म्हणण्यापेक्षा हा द्राविडी प्राणायाम जनतेने सहन केला असंच म्हणायला पाहिजे. म्हणजे खरं तर पत्रकारांना आणि राजकारण्यांना कोणते पर्टिक्युलर उद्धव ठाकरे म्हणा किंवा शरद पवार म्हणा ह्यांच्याबद्दल सहानुभूती वाटण्यापेक्षा जनतेबद्दल सहानुभूती वाटायला पाहिजे महाराष्ट्रातल्या, की महाराष्ट्रातल्या जनतेने हे काय काय बघितलेलं आहे. एकदाच मतदान केलं आणि त्यानंतर इतकं सगळं हे झालं. गमतीने असं म्हणतात की यावेळेला महाराष्ट्रात कोणाचंच मत वाया गेलं नाही, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पक्षाला मतदान मतदान केलं मनसे सोडून ते सगळे सत्तेत आले. पण गमतीचा भाग असू द्या, पण हा जो पाच वर्षात राज्याच्या राजकारणाचा खेळखंडोबा ज्यांनी केला, जी खिचडी केली, त्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल लोकांना सहानुभूती वाटेल का, असा थेट प्रश्न मोदींनी विचारला की त्यांच्याबद्दल राग असेल लोकांच्या मनात, वो तो उनसे नफरत करते होंगे असं ते म्हणाले. कारण की या सगळ्याची सुरुवात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी केली. आणि आता त्यानंतर जे जे झालं तेव्हा जर आमचा पक्ष फोडला, आमचं घर फोडलं, आमचं अमुक केलं, पक्ष फोडणं वगैरे वगैरे हे सगळं बोलला बोलणार असाल तर हे बघायला पाहिजे की याची सुरुवात कोणी केली. जे पेराल ते उगवेल, हा निसर्गाचा साधा नियम आहे. बीज बोया बबूल का तो आम कहाँ से आए, हो की नाही. त्याच्यामुळे एक घटना दोन हजार एकोणीसमध्ये झालेली आणि त्याला प्रतिक्रिया म्हणून होत गेलेल्या पुढच्या सगळ्या घटना, असं महाराष्ट्राचं राजकारण झालं आहे. त्याचं बीज या राज्यात कोणी रोवलं, कोणी रुजवलं ते लोक बघतायत. जनतेनं आनंदाने निवडून दिलेल्या devendrafadnavis यांना सत्तेबाहेर ठेवण्याचं, यांना घरी बसवण्याचं, यांना विरोधक म्हणून बसवण्याचं आणि काँग्रेस राष्ट्रवादीला सत्तेत बसवण्याचं पाप कोणी केलं हे जनता विसरली असेल का? हे लक्षात ठेवून मुळासकट ही कीड घालवली पाहिजे असं जनतेला वाटत नसेल का? असं का नाही पत्रकारांना वाटत की पहिली सहानुभूती जर मिळायची असेल तर ती कोणाला मिळाली पाहिजे? देवेंद्र फडणवीसांना मिळाली पाहिजे, हं जनतेला मिळाली पाहिजे. पहिली फसवणूक कोणाची झाली? ती त्यांची झाली. यांना या घराण्यांबद्दल सहानुभूती मिळायला पाहिजे असं का वाटतं? पाच वर्षात राज्यात कोविड आला, सगळ्यात जास्त रुग्ण, सगळ्यात जास्त मृत्यू, उद्योग गेले, राज्यात सुरू असलेले प्रकल्प रखडले, ह्या सगळ्या गोष्टी देशातल्या राज्यातल्या जनतेने पाहिला आहे. हा सगळा खेळखंडोबा महाराष्ट्रासारख्या, मुंबईसारख्या उप राजधानी असल्या, आर्थिक राजधानी असलेल्या महाराष्ट्राला परवडू शकत नाही असं मोदी म्हणाले. महाराष्ट्राचं राजकारण असं मागे राहणं हे देशालाही परवडू शकत नाही.
ते म्हणाले की तुमचे अंतर्गत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत जे झालं ते पुत्रमोह पुत्रीमोहामुळे, तुमच्या अंतर्गत कौटुंबिक कलहामुळे झालं, त्याचा जनतेचा जनतेशी काय संबंध? मग जनतेने का त्याबद्दल सफर व्हावं? जनतेना त्या आणि असं करायला लावणारे, असं होणारे अशा दोन नेत्यांबद्दल जनतेला का सहानुभूती असावी? म्हणजे लोकांचं मतदान हे ही घराणी टिकली पाहिजे याच्यासाठी असतं की आपण मतदान करताना राज्यासाठी, देशासाठी म्हणून मतदान करतो. आपण देशासाठी, राज्यासाठी मतदान करतो ना, आपल्या देशासाठी, देशाला, राज्याला, की पवार घराणं बरकत येत राहावी, ते छान राहावं, ठाकरेंचं सगळं चालू राहावं याच्यासाठी मतदान करतो. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस ही दोन या दोन पाच वर्षांच्या टर्म्स जर बघितल्या तर एका पहिल्या पाच वर्षांमध्ये स्थिर आणि चांगलं सरकार आणि दुसऱ्या पाच वर्षांमध्ये दोन अर्धवट आणि अस्थिर सरकार, असं सगळं राज्याने बघितलं. मग ती सगळी सिच्युएशन बदलण्यासाठी जनता मतदान करेल की ही सगळी सिच्युएशन ज्यांनी निर्माण केली त्यांना ब सहानुभूती देईल, असा थेट प्रश्न. म्हणजे खरं तर भाजपाला सुद्धा या सगळ्या गोष्टी, राज्य भाजपाबद्दल बोलते, ही सतत भीती वाटत असते की उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती असेल, शरद पवारांबद्दल सहानुभूती असेल, अमुक तमुक. हा थेट प्रश्न ते का विचारत नाही की या सगळ्याची सुरुवात कुठून झाली? एकशे पाच एकशे सहा आमदार असलेल्या पक्षाला घरी बसवून याची सुरुवात कोणी केली? पंतप्रधान मोदी म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी त्यानंतरही राज्यासाठी त्याग केला, त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं. त्यांच्या बोलण्यातनं हा जो थेट थेट विचार आहे हा भाजपाच्या मनात किंवा पत्रकारांच्या मनात, दोघांच्याही मनात का येत नाही? त्यांना ही सतत भीती का असते? त्यांना मोदींनी हा संदेश दिलेला आहे की मुळात म्हणजे गेली दोन वर्ष सतत ठाकरे पवार यांच्याबद्दल सहानुभूती सहानुभूती, लेक मूल अमुक तमुक तमुक, हे तुमचे प्रश्न आहे यार. ह्या सगळ्यासाठी राज्यांनी का सफर व्हावं? हे तुम माझा दादा आणि माझं घर आणि माझा पक्ष वगैरे वगैरे, या सगळ्या मराठी पत्रकारांनी, त्या सगळ्या रडा रडारडीमध्ये रुदाल्या होऊन सामील होणाऱ्या पत्रकारांनी या घटनाक्रमाकडे सुरुवातीपासून का बघितलं नाही आणि मग त्याचं विश्लेषण का केलं नाही? ते फक्त त्या भटकती आत्मा सोबत हिंडत असतात, त्याच्यातच अडकत असतात. पण मतदाराचं तसं नसतं. मतदार दर पाच वर्षांनी मतदानाला जातात, त्यांना तेव्हाच अधिकार असतो. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात पूर्ण पाच वर्षांचा सगळा हिशेब असतो आणि तो पाच वर्षांचा हिशेब ते घेतील आणि त्या सगळ्या याच्यात पहिला अन्याय कोणावर झाला तर तो देवेंद्र फडणवीसांवर झाला हे लक्षात ठेवून ते मतदान करतील. हे मोदींनी एका वाक्यात लक्षात आणून दिलं. दोन हजार एकोणीस साली जेव्हा जनादेशाचा अपमान झाला तेव्हा तो योग्य ठरवत शरद पवार, संजय राऊत यांच्यासारख्या लोकांना चाणक्य ठरवणाऱ्या या पत्रकारांनी त्यानंतर त्यांना त्यानंतर होणाऱ्या कुठल्याही राजकारणाला योग्य अयोग्य ठेवण्याचा ठरवण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. हा फटका, ही चपराक मोदींनी दिली आहे. समोरच्या पत्रकारांना ते कळलं असणारच.
पण वळणार मात्र नाही. असो, आत्ता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.